मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे अ, अ, दक्षिण भारतातील सर्वात मोठी असलेली माळेगाव यात्रेमध्ये. ही यात्रा मित्रांनो माळेगाव या ठिकाणी भरते आणि आज एकोणीस डिसेंबर रोजी या ठिकाणी अ, अश्व, पशु व श्वानांचं प्रदर्शन आहे. तर या ठिकाणी आपण अश्वांच्या प्रदर्शनाच्या ठिकाणी आलो असताना या ठिकाणी नांदेड येथील प्रसिद्ध अ, अश्वांचे ट्रेनर व ज्यांना यांची सर्व माहिती आहे ते बंधू आपले या ठिकाणी आपल्याला अश्व प्रदर्शनामध्ये त्यांची भेट झालेली. दादा, आपलं संपूर्ण नाव काय?
विनोद कुमार शास्त्री.
हां, नमस्कार दादा.
नमस्कार.
विनोद कुमार शास्त्री. आपण राहणार कुठले?
ग्वालियर, मध्य प्रदेश.
ग्वालियर, मध्य प्रदेशचे आहात. आता सध्या वास्तव्य नांदेडमध्ये आहे.
वास्तव्य नांदेड.
कधीपासून?
नांदेड, परभणी, लातूर.
नांदेड, परभणी, लातूर. दादा, इथं काय काय कारणामुळं आपण या ठिकाणी थांबतात?
एक तर मी ट्रेनर आहे अ, घोड्याचा.
अ, घोड्यांचा ट्रेनर आहे,
हां, दुसरं कारण मी स्वतः कथाकार आहे.
कथाकार आहे.
हां, रामकथाकार, भागवतकार आणि दोन्ही आपले भरपूर चालतात संपूर्ण महाराष्ट्रात.
भातूर. बर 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 दादा, कसल्या प्रकारची ट्रेनिंग देता आपण अश्वांना?
ट्रेनिंगसाठी तर पूर्ण भारतात येतात. घोड्याला चालची ट्रेनिंग देतो, नाचकामची ट्रेनिंग देतो, रेसची ट्रेनिंग देतो आणि कोण चाल
नाचकाम, अ, रेस आणि चाल.
चाल चाल आजकाल रैवाल चालीची ज- जास्त परंपरा आहे अ, आणि रैवाल चालीचे जास्त रेस बी व्हायला लागले.
हम्म. हम्म.
त्याला अ, कुशल ट्रेनर असला तरच रैवाल चालीचा पवित्रा पडतो. रैवाल चालीचा वैशिष्ट्य असा असतो की बसणारा माणूस बिलकुल हलत नाही.
दादा, हे जे आपण ट्रेन करता जनावरांना, याचा आपण शिक्षण कुठून घेतले?
हां, आपण मी शिक्षण घेतलं आहे माझे खुद गावामध्ये ग्वालियरचे महाराजा माधवराव शिंदिया होते. ते शिंदियन मा हां, माधवराव शिंदिया ते के केंद्रात मंत्री आहे ज्योतिरादित्य सिंधिया.
माधवराव शिंदिया एक फार मोठी हस्ती आहे. त्यांचे मुलगा आता केंद्रामध्ये मंत्री आहेत, ज्योतिरादित्य शिंदिया.
हां हां,
त्यांच्या घराण्यातून तुम्ही आहात, म्हणजे त्यांच्या घराण्याशी निगडीत संपर्क असलेले आपण.
निगडी आमचे म- म्हणजे पूर्वज अ, त्यांचे पुरोहित होते सिंधिया घराण्याचे.
ब शिंदिया घराण्याचे तुमचे अ, म्हणजे तिथले सेवक होते.
ते पुरोहित पुरोहित म्हणजे अ, पु- पुरोहित याला म्हणतात जे ब्राह्मण जे त्यांचे पूजनीय आणि त्या तिथे माझं शिक्षण झालेलं आहे.
हां, पुरोहित म्हणे. हां हां हां
आणि खासकर घोडेची संस्था होती त्या टायमाला, त्या संस्थेत मी भरपूर शिक्षण घेतलं आहे त्याच्यात.
हां. आणि हे सगळी माहिती तुम्हाला ग्वालियरमध्येच भेटलेली आहे.
त्याच्यामध्ये ग्वालियरमध्येच भेटले.
तर मला सांगा दादा, तुम्ही आपल्या नांदेड, परभणी आणि लातूर या भागामध्ये तुम्ही ट्रेनिंग क करता जनावरांचे
इ- इथं एक जास्त टाइम ह्या भागात जातो.
नांदेडमध्ये, तर को कुठल्या जातीचे या भागामध्ये ज- हे घोडे आहेत दादा?
हां, नांदेड, परभणी, लातूर. मारवाड आहे, पंजाब आहे, काठियावाड आहे आणि सिंधी आहे. सिंधी जातीची जर रेवाल चालीची स्पर्धा जास्त होती, त्या सिंधी घोडे बी भरपूर आहे. हे बरोबर मात्रामध्ये चारीचे चारी जाती.
चारी जाती या तिन्ही जिल्ह्यामध्ये आढळतात.
हो, आढळतात.
तर दादा, कुठलं आहे आता हे पाठीमागचं आपण जे बघत आहात ते घोडा कुठल्या जातीत आहे?
हे पंजाबी जातीचे आहे हे.
पंजाबी जातीचा. दादा,
आणि हे हे पंजाब जातीचे.
पंजाब जातीमध्ये आहे ते.
हा हा आणि ते मारवाड जातीचे.
बरं दादा, कुठल्या किती प्रकारच्या जाती असतात घोड्यामध्ये?
हे घोड्यामध्ये नस्ल बहात्तर असते. बा बहात्तर नसल असती घोड्यामध्ये, बहात्तरच गुण असतात आणि बहात्तरच अवगुण असतात आणि बहात्तर जसं म्हणतात घोडा शुभ आहे की अशुभ आहे, बालभोरीमुळे काय काय घोडा म्हणजे बेडलक असतो, तर बहात्तर तासामध्ये काय अनिष्ट घरात घडू नये तर समजा घोडा बाहेर बहात्तर आकडे.
बहात्तर नसल असते. हां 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 सगळं बहात्तर या आकड्याभोवती डिपेंड आहे घोड्याचं.
आणि वाढ घोड्याची बहात्तर महिनेपर्यंतच होती आणि लागवड बी
बरं बरं बघून घ्या मित्रांनो, एक मिनिट. घोडा हा बहात्तर तासामध्ये घरी आल्यानंतर शुभ अशुभ घटना घडायला सुरू होतात. घोडा हा बहात्तर महिने वयापर्यंत त्याची हाईट वाढते, शरीराचं वजन वगैरे विकसित होते. आणि बहात्तर जाती पण आहेत घोड्यामध्ये. आणि दुसरं काय बहात्तर प्रकारचं
बहात्तर महिनेपर्यंतच वाढ असती आणि बा बहात्तर तासामध्ये काही अनिष्ट घडू नये.
ते सांगितलात ना तुम्ही, ते सांगितलं.
हा, आणि ला लागवडीचा बी पिरियड असाच असतो. घोडी वेलेचे बहात्तर दिवसानंतरच लागवड केली पाहिजे घोडीची, अडीच महिने
बर बर घोडी हा. आणि विजय विशेष एक खासियत दुसरी आहे मित्रांनो, बहात्तर महिन्यानंतर दुसरी वेळ हिटवर येते घोडी.
नाही, हिटवर घोडी चोवीस तास असते. आज
नाही नाही, बहात्तर दिवसांनी पुन्हा एक बार हिटवर येते.
नाही, हिटवर येऊ शकते, बारा दिवसात बी हिटवर येते, पण पुढे नॉर्मल डिलिव्हरी व्हाय करता.
हा,
आणि जर समजा आपण बारावे
पूर्ण बहात्तर दिवसाचा पिरियड दोन्हीच्या मध्ये असला पाहिजे.
हा, कारण की बच्चा चारे पाणीला लागतो, बच्चेला वरचं दूध पचन होतं आणि असं का बारावी दिवशी बी काही लोक लावतात तर दूध मध्ये घटपणा येते, पचन होत नाही, बच्चा चारे पाणीला लागत नाही, पुढची डिलिव्हरी नॉर्मल होत नाही.
हा हा बर, बहात्तर या आकड्याभोवती घोड्याचं बरंच काही डिपेंड आहे मित्रांनो, बघून घ्या.
जी
या ठिकाणी शास्त्रीजी आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण हे समोर असलेल्या अश्वाचे शुभ आणि अशुभ लक्षणं दाखवावे आपल्याला.
शुभ लक्षण जसं मस्तक,
हा, मस्तकार हा टिळा आहे.
हिंदीमध्ये याचा उल्लेख आहे एक दोहेच्या माध्यमातून की ऊंचा मस्तक होय जेम,
उचा मस्तक,
ऊंचा मस्तक, कपाळ रुंद पाहिजे आणि मस्तकावर उंच भोवरा पाहिजे,
हा, उंच भोवरा दोन्ही डोळ्याच्या मध्ये पाहिजे.
वर पाहिजे आणि हे वरच आहे.
हा, दोन्ही डोळ्याच्या वर पाहिजे लेवलला,
हा, मधी असला तरच चांगला, पण फक्त खाली असू नये.
खाली असू नये. आणि त्याच्या वर असेल तर
हा, वर असला तर जितका चांगला, कारण की
फक्त या या डोळ्याच्या खाली राहू नये, हा अशुभ असतो.
खाली राहू नये. हा, हा कुठेही असतो शुभ असतो.
इथून वर कुठेही असू जा तो शुभ असो, चालते.
हा, आणि हे शुभ लक्षण हे देव म्हण.
आणि दुसरं शुभ लक्षण देवमान तिथं असतो मानाला नीट खाली, आणि कंठमन असते.
हा, आणि हे कंठमन येत असते. हा, देवमन आणि कंठमन ज्या घोड्याला असलं तर बहात्तर खोडीवर घोडा मात करतो, बहात्तर याच्यामध्ये खोडी असतात.
हा बरं, आणि ते मालकाला पाळण्यासाठी शुभ पण आहे.
शुभ पण आहे.
आणि अशुभ लक्षण याचे ते नसलं तर अशुभ आहे.
अशुभ लक्ष हा ते न नसलं तर अशुभ नाही, पण हेच भोवरा इथे असला तर अशुभ आहे.
हा, हाच भोवरा मानेच्या मधोमध असण्यापैकी जर दोन्ही पायाच्या मध्ये जर आला खाल्ल्या साईडला तर तो अशुभ, हारदावाला अशुभ असते.
इथे असलं त्याला म्हणतात हरदाबल म्हणतात, हरदाबल अशुभ असते. हा, आणि मानावर हे दोन भोवरे इथंच पाहिजे कानाचे मागे.
वर डोक्याला.
हा, आणि जर नसले मागे असले तर
हम्म
काम मागे मोरे असतो.
बर.
हे एक मागे एक पुढे असलं तर राहू केतूचा संकेत देतं. चार भोवरे असले तर त्याला महाड म्हणतात, जनाजा म्हणतात, नाही पाहिजे. आणि तंगपट्टीच्या पाठीमागे आणि बेंबीचे पुढे मध्यभागी भोवरा असला तर त्याला गंगापाट म्हणतात इथे, आणि हिंदीमध्ये त्याला गोम म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
गोम न छोडे रोम. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला व्यावसायिक हानी होती, धनहानी होती, शेत म्हणजे शेतक शेतकरीला सुद्धा हानी होती. काही काही बरेचसे घोड्यांमध्ये जे गंगापाट भोवरे
शास्त्रीजी, आता देखभालीमध्ये कुठली काळजी घेतली पाहिजे घोड्यामध्ये?
देखभालीमध्ये पहि पहिला काम हे घोडा धुवायची रोज वस्तू नाही.
हां,
घोड्याला जितका खा खाजवणार, आता ह्या घोड्याला समजा खाजव मग घोडा आणि फोडा, फोडा म्हणजे जखम, जितका जितका खाजवत राहणार तितका तितका प्रगती करणार.
मालिश करणार त्याचे.
घोडा आणि फोडा खुजाने से बढताय जसं हिंदीमध्ये म्हणतात.
हम्म.
हे खराडा जास्त केलं पाहिजे, टाइमभर खूर छाटले पाहिजे.
हम्म. हम्म.
खूर जर नाजूक आहे तर नाल बी मारले पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि <clears throat> विशेषतः
हम्म.
धनुर्वातचे इंजेक्शन दिले पाहिजे. डिवर्मिंग म्हणजे जंताची औषध दर सहा महिन्याने दिली पाहिजे, हे काळजी. आणि खाण्यामध्ये घोड्याला जसं म्हणतात
आणि ते धनुर्वाताचे इंजेक्शन किती काळानंतर दिलं पाहिजे?
सहा महिन्याने
सहा महिन्याने धनुर्वात आणि डिवॉर्मिंग केलं पाहिजे.
डिवर्मिंग केली पाहिजे घोड्याची.
बर. हां दादा, याचे खुरं कधी पण छाटायला पाहिजे?
हां, दर चाळीस दिवसांनी छाटले पाहिजे.
बरं, याच्यात आजार कुठले कुठले असतात घोड्यामध्ये?
पो पोटात चे को कॉलिकचा आजार होतो घोड्याला, पायामध्ये बेल हड्डी म्हणून एक आजार होतोय.
हां. हम्म.
आणि एक घोडा म्हणजे जे सर्दीचा आजार आहे ना, सर्दी बिलकुल जर घोड्याची नीट नाही झाली तर काय काय घोड्याला सर्दीची इथून सुद्धा गाठ फुटत असते.
ते हम्म.
असे घोड्याला म्हणजे जसे बहात्तर खोड आहे आणि बा बहात्तर गुण आहे, बहात्तर प्रकारचे रोग बी घोड्यामध्ये होतात. हे बहात्तरचे चारचे
ते कुठली निष्काळजी झाल्यामुळं रोग हे पसरतात?
निष्काळजी सर्दीत आता लोक खायची अडचण आहे, वाळीत टाकून देतात घोड्याला, काय काय उसच टाकून देतात, काय काय गजरच गवत टाकून देतात.
हम्म. हम्म, हम्म.
घोड्याचे तीन खाद्य, हिरवे खाद्याने घोडा बनत नाही.
हम्म.
जसं हिंदीमध्ये म्हणणं आहे दूब, दुर्ब म्हणतात हे हराळीला, दुर्ब दूध और दाना नाही घोडा बनते जाणं.
हराळी. हां हां. ह्यांचं सांगणं आहे शास्त्री महाराजांचं की बाबा दूध, हराळी आणि दाना मिश्रण याच्यापासूनच घोड्याची तब्येत चांगली बनते आणि निरोगी राहतो म्हणतात घोडा.
हा दाना म्हणजे हरभरा.
महाराज दोन मिनटं मला वेळ द्या, इकडे फोन तर नका उचलू. आ, शास्त्रीजी, मला दुसरं एक म्हणायचं की बा जर घोड्याच्या आता आम्ही ऐकत असताना, आम्ही तर काही खरेदी केलं नाही, पण ऐकत असताना घोड्याच्या फार अशा किमती सांगितल्या जातात, तर ते कशा प्रकारे ते कुठल्या त्याच्या मार्किंगवर किंवा कुठल्या गुणतत्वावर ती किंमत ठरवली जाते?
हम्म हा गुणतत्वावर ठेवली जाते किंमत. एक तर बॉडी स्ट्रक्चर त्याचा चांगला पाहिजे, त्या घोड्याची लाईन कोणती.
हां,
आजकाल लाईनचा
लाईन हा शब्द कशासाठी, म्हणजे काय लाईन म्हणजे नेमकं काय?
लाईन याच्यासाठी लाईनमध्ये असं आहे, समजा एक पंजाबमध्ये असे घोडे, एक काला काटा घोडा आहे, बुर्ज खलिफा घोडा आहे, दिलबाग घोडा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या घोड्यांपासून जे जे- जे घोड्यांची डिलिव्हरी होती लागवण करून
परंपरागत जी पैदास आहे आणि त्यांची ते जे म्हणजे ते अनुवंशिकता अनुवंशिकता म्हणतात, म्हणजे ते रक्ताची लाईन त्याच्या वडिलाची, त्याच्यानंतर त्याच्या मुलाची, त्याच्यानंतर त्याच्या पंताची, ही ब्लड लाईन महत्वाची आहे.
पैदास आहे, हा ते अनुवंशिकता, हा त्याच्यावरनं रक्ताची लाईन त्याची. हा थोडक्यात जसं राजकारणामध्ये म्हणतात घराणेशाही परंपरा, पण हे तिथपर्यंतच मर्यादित आहे.
हां हां
एखादा जानवर आपल्यामध्ये बी असं खाजगी घेतलं, कान कंडिशन पाहून चांगलं आणि ते केलं, त्या घोड्याची सुद्धा लाईन तयार होती. लाईन घोडाच तयार करतो, पण आज जी तयार करतो जन्मजात लाईन नसती नसती
लाईन हा घोडा तयार करतो, त्याची जन्मजात लाईन नसते नसते. बर, पण बघ बघल्या जाते खरेदी करताना का कुठल्या लाईनचा आहे, ब्लड लाईनचा, हे बरोबर आहे ना?
बघ बघलं जात. हा कोणती त्याची विशेषता काय, जसं म्हणतात
बरं, आता कुठली तपासणी करून घोडे खरेदी केले चाललेत?
घोडे खरेदी केले पाहिजे. तुम्हाला सांगतो आता ही पंजाबचं
नाही नाही, आता जे तुम्ही मला मगवाजी मी ऐकलं होतं तुम्ही बोलत असताना किंवा डी एच ने डी एन ए चाचणी वगैरे काहीतरी,
हा हा डी डी एन ए चाचणी करतात, कारण की हे या घोड्याचा बा
हम्म. हे कितपत योग्य आहे महाराज घोड्यामध्ये डी एच डी एन ए चाचणी करणं?
जे ज्याला घोड्याची काही माहीत नाही, जी घोड्यातला किडा आहे ती डी एन एकडे कसले डी एन एकडे लक्ष देत नाही.
हां,
ती असंच म्हणतंय की आम आम्ही स्वतः पारखून घेणार आहे. हा जे मला पटला आणि शास्त्र पद्धतीने पटलं, त्याच्या शरीराची बॉडी स्ट्रक्चरने मला पटलं, बालभौरेमध्ये पटलं, ते घोड्याची आपली लाईन.
बर बर हां. डी एन ए चाचणी मान्य नाही समजा, त्याच्यामध्ये काही आ, आ, म्हणजे
डी एन एचा मायना नाही. अतिशय घोड्यातला किडा आहे त्याला डी डी एन एला मायना नाही, गरज नाही.
काही गरज नाही, पण केली जाते का घोड्यामध्ये डी एन ए चाचणी?
ते डी एन ए केली जाते आणि त्याच्यामध्ये काळा बाजार बी चाललेला आहे सध्या.
बरं बर, म्हणजे डॉक्टर रिपोर्टनुसारच ते विक्री होईल.
आणि ते हा विक्री
बरं, आज माळेगाव यात्रेमध्ये या ठिकाणी विक्रीसाठी घोडे आलेले आहेत का?
विक्रीसाठी आलेले घोडे
ते तबेल्यामध्ये आहेत तिकडल्या भागामध्ये.
हा त्या भागामध्ये येत आहे. जितके प्रदर्शनला आहे तेच घोडे इथे आलेले, बाकीचे येत आहे.
ब ब
आणि तिथे सुद्धा आपली भेट होईल आणि कोणते कोणते चांगले घोडे ते तुम्हाला ते पण घोडे मी दाखवील.
चला, नांदेड, परभणी आणि लातूर भागामध्ये घोड्यांची इत्थंभूत माहिती आणि विशेष अशी सखोल माहिती असणारी शास्त्रीजीची आपण आज या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. तर मी शास्त्रीजींना विनंती करतो की त्यांनी आपला एक मोबाईल नंबर या ठिकाणी आमच्या चॅनलवर दिला पाहिजे.
मोबाईल नंबर देण्यापूर्वी सर्व माळेगाव यात्रेसाठी खंडोबा चरणी प्रार्थना करतो, अशीच सर्वांची भेट होत राहो आणि सर्व भाविक भक्तांना मनोभावी बंधन करतो. कारण की आमचे हिंदीमध्ये असं म्हणणं आहे, माळेगावचा विशेष इथे आम्ही वर्णन करत नाही, मराठीतून वर्णन करीत नाही, कारण की मराठी माझी मातृभाषा नाही आहे. पण हिंदीतून आम्हाला माळेगावला ऐकायला भेटलं की तेव्हापासून माळेगावचं छंद माझ्या त्यांनीमध्ये घुसलं. तर म्हणले पूर्वजन्मांची किती पुण्याई फळाला येते जेव्हा मान व्यक्ती माळेगावमध्ये खंडोबाचे दर्शन करून आणि माळेगाव यात्रा पाहतो. तर म्हणते ऐका एक मिनिट, पुण्य का प्रताप होता कई जन्मों का, जब एक बार मालेगांव मनुष्य जब आता है, खंडेराय के दरस कर अश्व के अतीत सुख सिंधु में समाता है.
चला, आपला मोबाईल नंबर सांगा मला. वाह,
आणि बार बार यही बात कहकर स्वर्ग के विमान को ठुकराता है और अरे ओ देवदूतो, विमान क्यों लाए तुम? मालेगाव छोड़ के स्वर्ग कौन जाता है? मालेगावमध्ये इतका त्याला आनंद व्यक्त होतो की स्वर्गातून विमान बी आला, त्याला सुद्धा ठोकर मारली. आणि माझा नंबर घ्या,
चालते, धन्यवाद महाराज, आपण खूप चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन केलात. नक्कीच आपण सांगितलेल्या काही गोष्टी या ठिकाणी अश्वपालकांना किंवा या ठि- या भागातील शेतकरी किंवा अश्वप्रेमींना खूप ग- कामाची आणि अ, त्यांच्या बुद्धीला समजा कलाटणी देणारी ही माहिती आहे आपल्या प- जी या ठिकाणी आपण सांगितलात.
नंबर घ्या,
नक्कीच धन्यवाद आपल्या आमच्या चॅनलला आपण मुलाखत दिल्याबद्दल. महाराज, आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा सत्याहत्तर सतरा पंच्याहत्तर.
नव्वद अकरा सत्याहत्तर सतरा पंच्याहत्तर. धन्यवाद.